नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी आजची मराठी कविता नक्की ऐका. आज सहज तुला आठवलं, आज सहज तुला आठवलं, मनाने साथ दिली, तुझ्यासोबतचे क्षण आठवायची संधी दिली. तू दिलेली साथ माझ्या चिरकाल स्मरणात राहील, तू दिलेली साथ माझ्या चिरकाल स्मरणात राहील. तुझ्यासोबतच्या आठवणी मला जगण्याची प्रेरणा देतात. माझं प्रेम तुझं प्रेम कळायला मदत करतात. आज सहज तुला आठवलं, मन प्रसन्न झालं. आपली शेवटची भेट शेवटचीच होती. तुझं माझ्या आयुष्यातून जाणं हा नियतीचा भाग होता. अविरत कष्ट करण्यात माझा नेहमी सहभाग होता. तुझ्या प्रेमाखातीर मी कालही जगत होतो, तुझ्या प्रेमाखातीर मी आजही जगत आहे. आज सहज तुला आठवलं आणि एकच गोष्ट शेवटी सांगतो, मी तुझ्या खातीर उद्याही जगत राहील, मी तुझ्या खातीर उद्याही जगत राहील.